खऱ्या अर्थानं वरती आपण पाहायला गेलं तर घट ठेव गडू ठेवतो, तो उलटा ठेवलेला असतो, बरोबर ना? त्याला साडी लावली जाते, म्हणजे वस्त्र, नवीन वस्त्र लावलं जातं.
नाही रे, ते
साडी कुठे लावतात?
ते पण घेतात बांधून.
त्याला खोसायला नाही जमलं का खाली?
असे जेव्हा जेव्हा तेव्हा काही गोष्टी समजून घेणं फार गरजेचं असतं.
खोचायला आहे ना त्याला का नाही? घुसलं असतं ना त्याच्यामध्ये पहिलं
ते पहिलंच पास आहे बाबा.
पुढं
त्याच्यातच.
मानवी जीवनामध्ये
हा याच्यात घ्या ना, मग यात बांधा ना, तुम्हाला तेच
बांधायचं नाही असं खोचायला नाही त्याला असं हे काही बीळ
आणि ते दोन जीवन
थोडं नाही ना.
नाही का?
कितीही काही करा, संतांचा उद्धार
थांब, इथं धरू होते दांडा धरला.
संतांच्या उद्धार कार्यामध्ये संतांना सुद्धा दुःख भोगावं लागलं की नाही लागलं?
बांधायचं
संतांना सुद्धा दुःख भोगावं म्हणजे ज्ञानोबा.
थांब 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 जरा जरा नंतर जरा पहिला बांधायचं आहे
त्याच्यात बांधा ते याला पण.
बांधतो ना त्याच्यातच.
विष्णूंचा अवतार म्हणजे माझे महाकैवल्य कैवल्य संभ्रमातील ज्ञानोबा आहे.
याचं याचं तरी काय बांधलं ना. बांध बांध जरा.
बांधा ते.
ते काय धरायचं तर लाव.
उलटा म्हणा, उलट झालं.
बरं.
हा,
एकच साईड बांधवली.
हा.
मम्मी
जगन्नाथपुरीच्या मंदिरावरचा येतो झेंडा माहितीये का? खास गुढीसाठी आणलाय.
कारण खऱ्या अर्थानं भगवान विष्णूंचा अवतार आहे महावैष्णव.
आजी का तुझा व्हिडिओ काढतोय.
खऱ्या अर्थानं कैवल्यवरती
हं?
व्हिडिओ काढ.
ते बघ, एवढा कायला जोर लावित ते का काय अं, दुसरं काय काय त्याला एवढं जोरात बांधतात ते?
ज्ञानोबा आहे.
दांडा नको हम्म.
मग एवढं जोर लावून आखी ताकद लाविता त्याला काय जेवायला.
अजून एक गाडा बांधा.
जाऊ दे.
सुद्धा किती
अजून हे घाटी बांधायची,
त्याच्यात
मला
विठ्ठलपंत माघारी आले.
काय
आपेगावच्या मार्केटमध्ये जेव्हा विठ्ठलपंतांचं माघारी येणं झालं आणि मग मात्र आळंदीमध्ये एकच तांडव माजला गेला.
थांब थांब थांब.
संन्यासी माघारी आला, संन्यासी माघारी आला ही भावना आता आळंदीतल्या सर्व नागरिकांच्या मनात निर्माण झाली आणि मग मात्र त्याचा त्रास विठ्ठलपंतांना होऊ लागला.
असं हलक्या हाताने कसं नाही बांधायचं, पार त्याला आखवा.
आतमध्ये अजून आवळा करायला बांधलं का ते लगेच राहील.
जाऊ दे, कुठे जायचं जाऊ दे.
सांगण्याचा प्रयत्न केला,
त्याच्यातून जाणार आहे का पडून खरंच?
नाही, त्यांनी मात्र विठ्ठलपंतांचा
नाही जाणार.
शेवटी खरे अर्थानं विठ्ठलपंत विचार करू लागले, काय करावं?
हो.
ते मोबाईल नको ना दिला गुड्डू त्याच्या. जरा हो इकडं.
अजून एक गाडा मारा त्याला.
हम्म.
अजून एक गाडा मारा ना असं खाली सारखं ती साडी.
नाही नाही, वर तांब्या टाकला, तांब्याला बांधलं गेलं.
नको. तू आधीच एवढा भरपूर झाला काय?
ते टाका गोळा आहे का? लिंबाचा टाका.
आंब्याचा हा ते पानात लिंबाचा दे, लिंबाचा.
लिंबाचा लिंबाचा
त्रास मात्र खऱ्या अर्थानं ते स्वतः सहन करतील, पण आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ देत नाही.
पानात ठेवा बांधायचा तुम्ही.
ठीक आहे.
ही गाठी पण घ्या आता त्याच्यामध्ये.
याला
याला एवढा भक्कम नाही.
काठी होत नाही.
खालच्या गाठी ना.
हो, आवाज कमी करा कॉपीराईट.
कर ना कमी आवाज त्याचा.
पूर्वी टीव्हीचा आवाज कमी कर गं.
हात काय करते?
काठी होते.
काय करते तू?
ते बघ.
काय मला
येऊन.
घेऊ दे इकडे.
चल.
कपडे बिपडे तरी चांगले घाला, आता व्हिडिओ काढतोय.
हा कर, हा करते कर.
हा.
कर ना आवाज कमी टीव्हीचा, इकडे ना बाहेर.
काय चाललं रे?
काय ना दोरी काढून टाकली ग? कुठे दोरी? चला, मी त्याच्यात भरते, तू काढून टाकायची. कोण बंद केलं? कोण बंद केलं ग दीदी? मी भरलो होतो,
हा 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 बांधा त्याला बी काढा.
कुठं का परत हा, कुठं का?
जाऊ दे ना.
बस ना.
मी
अरे,
अहो नाही येणार खाली कसा आहे, बस तुम्ही एवढं बांधा.
तिथं पाहिजे
अगं नको करू चालू.
मस्त खाली, मस्त खाली राहू
ते नको त्याच्या
पूर्वी, तू इकडे ये.
बांधता नाही नंतर खाली घे पहिलं, बांधून दे मला तर सोड.
नंतर नंतर टाकते बांधल्यावर.
अगं उतर खाली.
ए पोरींनो, फुलं तोडू आणि तुझ्या बाप्पाला आणते.
हर्षो, नको चालू करू, बंद कर.
हर्षू, इथं आपला व्हिडिओ काढायचा, आवाज करू नको हा. कळलं का? पप्पा मारीन तुला, पप्पा मारीन तुमच्या बापाला पाय लागतोय तिकडं काय.
मग
बघा रे,
ती पाय मुद्दाम लावते.
सगळं पाय.
थोडं थोडं असतो.
मम्मी तिला काकांना बोलत
ठेव वरती ठेव, तिने पाडलाय.
मी नाही का.
तिने गेला कोणता?
मोगऱ्याचं फुलच नेमकं निघालं.
काय काय धर.
एक झेंडा दे तिच्या, एक झेंडा दे.
धर.
दे ते झेंडा घे, त्याला झेंडा उलटा घे.
धर, हे घे, धर.
नको, तुम्ही उभा राहिले तुला कडव काय बांधा आहे.
आणि तिथं बांधायला हे करा, तिथं रांगोळी काढायची जराशी.
हा, काय आलं मला काय करायचं? हा हा हा
धर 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 इकडे.
हा हा ते नाही कडव घे म्हणून सर.
हम्म, हम्म, हम्म. पा करायचे, चला गप्पा करायचं.
चला आम्ही इकडे इथं.
इकडं थांब झाला,
पूर्वी तिला दे इकडे जा. ती सारखी.
सोड सोड तू काय नको करू आता, सोड.
इकडे चल, बाहेर घ्यायचं त्याला. गोकुळ दादा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
जाऊ आहे.
हो, आई वडील होते.
पाटा आपल्या तिथं आतमध्ये बाळा.
आता पाठान.
तुला कुठं माहिती तिकडे आतमध्ये येतं काय?
तू आणि तुला सांगितलं रशी काय रशी काय घेते तुला जवळ
थांब, ते आणि थांब, इथे येऊ येतो मी, थांब वरती अशी.
ताटावर आहे का काही?
तू पाठ नको का खाली कशी ती तुला पाठावर.
आपण काय बाजरीच वेगळं
त्याला पूर्ण नीट लावायला लागेल बारीक,
आता कुठे बादली?
बाजरीची नाही का?
पूर्ण नीट लावायची. पाटावर ठेवली महिना नाही का करायला.
ते पाठ काय म्हणतात?
पाठ पाठ कळतो का तुला आता?
अरे तिकडे आतमध्ये ग कपाटा का तिला कवा सापडायचं? तिकडे आतमध्ये ते आता तिथे ठेवलेलं बघ खाली.
कुठं आहे का पाठ? हां, चाललंय पुरणपोळ्या.
तिकडं असेल मधल्या रूम मध्ये.
हं, हा नेऊ का मोठा बारका पाठ पाहिजे?
मधल्या रूम मध्ये. हा ते तिकडं असेल.
देवा कुठला आणू का ग?
एवढा मोठा तिकडं आहे ना आतमध्ये.
कडाच्या बेडामध्ये बरोबर.
तुझा आणि कुठं ठेवलं आता?
अरे कपाटाला तिकडून त्या बाजूने आतून जा. मी त्या दिवशी टेबल ठेवला त्यावेळेस तिथं सगळं सामान ठेवले.
या ही आडगळीची खोली आमची बघा, सगळं सामान पडलं इथं. आणि आपल्याला पाठ पाहिजे ना, पाठ पाठ पाहिजे ना आपल्याला व्हिडिओ करायला.
करायला लागला.
सर मला सर
असा पाठ.
थोडाफार घेऊ तिकडून ठेवू.
असा पाठ म्हणतात त्याला. साळा आहे माझे.
रांगोळ्या काढणाऱ्या राहिल्या तिकडं, आपल्याला नाही येत काढता. खायला कोण लागेल लगेच स्वयंपाकाला लागलं, ते पहिलं करायचं ते टाकलं बारा वाजता मग पुरी करायची. काय म्हणतात तसं पहिलं स्वयंपाकाला धरती तर हे पहिलं करायचं ते नाही. त्यांचा हात वळत रांगोळीला माहीत आहे. पाणी वता धुवून काढा जराशी. काही नाही त्यांच्या डोक्याने लागलं धुवून काढायचं, सगळं करायचं, आपणच सगळं करा, आपल्या गेल्या तू करायला लटलट ताप होतो अंगाला.
कशाला वर चढती? पडायचं का तुला? खाली उतर, खाली उतर, पडशील. हर्षो, कळतं का तुला?
आजी आजी
उतर खाली.
रशी पाहिजे.
इथे इकडे रशी दे इकडे.
रशी पाहिजे नाही.
आणि एक इट घेऊन ये जा खालून. इट घेऊन ये, इट मोठी अशी जरा.
तुला का काळजी?
कळेल तिला काय आहे.
मला कळती.
चल पाठवतो.
दाखवली कशी दाखवली आजीने कशी काढली बी बाबा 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 बाबा.
सर ना का सर तू नको.
मोठी मोठी, बारकी नाही, मोठी.
मावे.
काय वर आहे का नाही काय काय वर आणाय पाहिजे तर आलं की
हां.
ती गाडी चुकून लावायची होती तशी मग कोणी पोरं
इकडं ते कुठं जेवले इकडं काय हात एवढा वर हात पुरण का आता त्यांचा.
पलटी लावा, पलटी लावायची होती.
पडती नाही ना लागत.
पडते तिथं कसं काय लागन ती?
नाही ना तशी.
नाही ना,
नाही बांधणार. पडती वर लागले की त्याला सपोर्ट भेटला त्याला वरती.
वर सपोर्ट आहे त्याला.
हम्म. हम्म.
बाबा बाबा
ठेव पडून. सोड बाजूला.
दे दे ना मला.
गप ग, काय दे काय घे.
सोड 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 सोड. लब्बर नाही लागन हाताला.
काय फेकून दिलं?
काय करायचं लब्बरचं? हाताला लागन तो लब्बर. चल.
टाकून कसं तिथे पप्पा
हम्म. चल घरात चल. चल ऊन लागतात इथं. तिकडं नाही डोकं. चल चला खाली.
उलटी जायची ते.
वरती नाही कोणी.
कोणाला कोण कोण आहे होते?
चल इकडे पुढं पडशीन परत. सर की. अगं चल ना पुढं.
सर माझ सर
चल ना वरती नाही कोणी. चल जा मग एकटी वरती पण.
तुला पावले बाळा.
चल बाळा चल खाली. पडशीन पड मग चल.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. गुढीपाडव्याच्या यूट्यूब आपल्या यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा चाललाय स्वयंपाक, बाहेर चालले ते पहा पुरण गरम करायचं चाललंय माझं. झालंय गरम खूप होते.
बंद कर.
नाही थांबा, हे होऊ द्या.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार ताई, जय जिजाऊ.
नमस्कार मनोहर दादा.
मनोहर दादा नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
उभारली का सर्वांनी गुढी उभारली का? गरम होतंय भरपूर आज. स्वयंपाकघरात तर भरपूर गरम होतंय बघा.
हो, स्वयंपाकघरात खूप गरम होते.
हां.
या पुरणपोळी खायला सर्वांनी. आई वडील आहेत का तुझे भावा?
हो.
हो हो, आई वडील आहेत. या सर्वांनी जेवण करायला, पुरणपोळी खायला आमच्या घरी.
आणि इथं हे देवघर आहे आमचं. एक मिनिट, लाईट लावतो आता. हे आमचं देवघर आहे इथं. आणि इकडं हा हॉल आहे आमचा. अं, काय म्हणतात मनोहर दादा, आपणास गुढीपाडव्याच्या आपणास गुढीपाडव्याच्या आपल्या सर्व परिवारास हार्दिक शुभेच्छा. देवा यांस भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराटी होऊ दे, सद्गुरुचरणी प्रार्थना. नक्कीच नक्कीच मनोहर दादा, तुम्हाला सुद्धा आपल्या हिंदू नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या सुद्धा परिवाराला सुख लाभो, कल्याण लाभो.
हो, पूजा चालली, घ्या ना.
पूजा झाली का? ओके, तर चला तुम्हाला पूजा दाखव. पूजा चालली आता. या.
टाकते का?
मग असं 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 टाकायचं का?
सावकाश सावकाश कर मग देवा जाईल.
शेंबडे शेंबडे.
असं हे करायचं. अरे मम्मी खूप
बस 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 बस.
खाली ठेवायचं असं थोडं बरं.
उलट फिरवते ताट.
असं ना.
हा, बस बस बस, लय जोरात नको, सावकाश.
हा, अगं तसं ठेवायचं बा. सावकाश सावकाश दिवा जाईल. चला माग, चला माग, चला माग.
मला पण
कसं करायचं? कसं कसं बघा ते म्याव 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 कसं बघा ते म्याव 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 कसं करते? म्याव म्याव कसं करते बा?
धर की आमचा ताट
म्याव
यावण्या यावण्या
म्यावडं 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 म्हणते.
यावण्या यावण्या
हा, काय ते थांब ग, थांब ग पूर्वी.
इकडं उभं राहायचं तुम्ही. चिला
यावण्या.
इकडं बसायचं मला,
किलबिल किलबिल परिवार कोपऱ्यात, किलबिल परिवार कोपऱ्यात.
माऊ
इकडं बसायचं.
अरे मला ऊन लागतं.
वर करून टाका.
वर नाही, वर खाली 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 खाली.
म्याव कशी करते?
अयो, लय तिच्या मुलगा आहे लागला. चला.
खरंच नाही लागलं.
काय नाही होत. चला घ्या, चला चला लवकर.
चला आता.
हा हा.
हा.
करता करता वार्ता
करता वार्ता विघ्नाची प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन
दर्शन
स्मरणे मात्रे मन
कामना जय देव.
खचित गौरी कोमला चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे मुकुट बरा
गौरी मला चंदनाची ओटी कुंकुम केशर मुकुट शोभत बरा गुंजवते लोकोरी चरणी घागर.
या देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती
जय देव जय देव
मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
दर्शन
जय देव.
जय देव जय लंबोदर पीतांबर
पीतांबर फणीवर बंधना सरळ सरळ वक्रतुंड त्रिनयना सहस्रमासा पायी सदना वाई निर्वाणी रक्षा विश्वर वंदना.
आश्रमाचा संकटी
जय देव जय देव.
देव जय मंगलमूर्ती
मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती.
मान स्मरणे मात्रे मान देव देव जय जय अंबे करुणाचारी आई वाली जन्म मरणाचे दारी हरी पडला दारी.
जय देव. तारी माता अंबे
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर तारक संजीवनी जय देव जय त्रिभुवनी पाहता तुझ्या इथे नाही चारी समुद्राचे नवलाई आई पायी वाचा पडलो
ईश्वर तारक संजीवनी. जय देव. भारी हेतू भक्ता लागे ते तुझा लागे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न केशा थोडी
प्रसन्न मूर्ती पासून थोडी दुःखापासून थोडी थोडी वाचा तुझ वाचून सद्गुरु याच्या.
हरी तुला केलेशा.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ईश्वर तारक संजीवनी. जय देव.
गौरवती विक्रांत ब्रह्मांडे माळा अभिषेकाची
हा भात बाजूला झाले लोटांगण.
दीन चरण
तुझे प्रेमे आलिंगन
आलिंगन अनंत पूजन नवे वाहिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव
विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण
कृष्ण दामोदर वासुदेवा श्रीधर
श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे राम हरे चला बाप्पा घ्या घ्या सावकाश करून घ्या अशी अशी.
घेतो.
हम्म, चल.
पप्पा.
काय हे थांब.
साखर त्याच्यामध्ये लिंबाचा पाला खायचा आहे.
आता देवा
चला.
हम्म, चला, लिंबाचा पाला. मग पुढं पुढं पुढं.
मी नाही.
खूप सुंदर पूजन केले आहे, मनापासून कौतुक, धन्यवाद मनोहर दादा. अश्विनीताई, नूतन वर्षाच्या हार्दिक गुढीपाडवा हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश दादा, तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, ताट खाली.
साखर.
दिवा दिवा ठेव तिथं जरा. तोंडात टाकायचं. दिवा तिथं ठेव जरा.
आणि हे दूध पण ठेवू का जरा वेळ?
हा पैसे देवाची काढून राहू दे कराय.
गोपाल दादा, तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs> झाली का सर्वांची गुढी उभारून झाली का? गोकुळ दादा आहेत का? गोकुळ दादा गेले.
गोपाल दादा आहे, गोपाल दादा आहे, मनोहर दादा आहे, अश्विनी ताई आहे, गणेश दादा आहे.
अश्विनीताई, गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमची तर गुढी उभारून झालेली आहे, तुमची सर्वांची झाली का? पाहिली का आमच्या घरी कशी धावपळ असते?
हे पहा, भगवा झेंडा सुद्धा उभारलेला आहे आपण गुढीवरती.
आम्ही हो भगवा झेंडा पण उभारलेला आहे.
हो, तसेच लाईव्हवर असणारे सर्व जणांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हणतात आपले मनोहर दादा.
बाय सर्वांना, मला काम आहे.
लाईव्ह आता बंद करायला लागेल.
हां
बंद करायला लागेल ना.
हो, करतो आता. तर मित्रांनो,
पाणी घ्या, गुळ घ्या. बस, चालत नाही खावायचं. मला पाणी घे आणि गुळ खावे सा. गुळ घे, पान घे पहिले खायला.
घ्या पान आणि गूळ सर्वांनी खा. आजच्या दिवशी आपण पान आणि गूळ खात असतो.
वर ठेव ते पान. पाय पाय वर वर ठेव, टॅबला ठेव. ठेव टॅबला.
तुमची सर्वांची झाली का गुढी उभारून मित्रांनो? अरे लय कडू पान होतं. आपला सर्व कडवटपणा जावा व नवीन वर्षात गोडपणा यावा यासाठी आपण गुढीपाडव्याला लिंबाचं पान आणि आपलं गूळ खात असतो. तर मित्रांनो, आपल्या Yt H S vlog या यूट्यूब चॅनलमार्फत व माझ्या परिवारातर्फे तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला आता आमच्या घरावरचा भगवा झेंडा सुद्धा दाखवतो तुम्हाला. भगवा घराच्या घरावर भगवा झेंडा सुद्धा असतो, तिथं सुद्धा उभारलेला आहे आम्ही आणि घराच्या वरती पण उभारलेला आहे मित्रांनो. पहा एक मिनटं, हे पहा वरती झेंडा. अरे बापरे, इकडला पडला वाटतंय, दोन साईडला होता, इकडं साईडला पण होता, पण हा पडलाय वाटतं इथं. एका साईडचा पडलेला आहे. इथं आहे पहा भगवा झेंडा. तर मित्रांनो, जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, सर्वांना शुभ सकाळ. आपल्या या नवीन वर्षानिमित्त तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, सर्वांना सुख समाधान लाभावं, आरोग्य लाभावं, हीच आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा मी व्यक्त करतो. आणि हे पहा ड्रेपरी आजची, कुर्ता घातला आहे मी आज. तर आता चाललंय पुरणपोळ्या तुमच्या ताईंच्या, त्यामुळे ताईंना काही टाईम नाही आहे. आणि हे पहा असा कुर्ता घातलेला आहे आज मी. तर मित्रांनो, जे आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी आपला लाईव्ह तर पाहिलाच असेल. कोणी जर स्टार्टिंगला आले नसेल तर त्यांनी आपला लाईव्ह बंद झाल्यावरती पुन्हा लाईव्ह पहा. आमची गुढी उभारण्याची तयारी कशी असते व गुढी आम्ही कशी उभारतो आणि कशी धावपळ असते आमची. तरी आज लवकर उठलेलो आहे मी, सर्वच लवकर उठलेले आहे आज, कारण आज नवीन वर्ष आहे. तर जे कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी मेसेज करा, कमेंट करा मित्रांनो. तुमचं सर्वांचं आपल्या सकाळच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सर्वांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक मंगलमय अशा शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, सर्वांना आरोग्य सुख समाधान लाभावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हे आपले दोन राजे सदैव आपल्या पाठीशी असतात मित्रांनो, कारण यांच्यामुळेच आपण हा आजचा हिंदू नवीन वर्षाचा सण पाहतोय, गुढीपाडव्याचा सण पाहतोय मित्रांनो. या दोन राजांचं आपल्या हिंदू जनांवरती खूप खूप असे उपकार आहे. सात पिढ्यासुद्धा आपण यांचा उपकार कधी फेडू शकत नाही, एवढं उपकार आपल्या आपल्यावरती या दोन राजांनी केलेले आहे मित्रांनो. त्यामुळे यांनासुद्धा मानाचा मी मुजरा करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या अशा मंगलमय शुभेच्छा देतो. आणि चला लाईव्ह बंद करूयात, पुन्हा लाईव्ह घेऊयात जमलं तर. आणि सर्वांनी जाता जाता आपल्या लाईव्हला मित्रांनो लाईक करा. सर्वांनी लाईव्हला जाता जाता लाईक करा. अजून कोणी लाईक केलेलं दिसत नाही आहे मित्रांनो, तरी सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करून जावा आणि पुन्हा भेटूया आपण आपल्या लाईव्हमध्येच. तर आजचा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ येतो का नाही काय माहीत नाही, कारण आज टाईम भेटतो का नाही काय माहीत नाही. कारण आमचा जर प्लॅनिंग झाला तर आम्ही गणपतीला पण जाऊ शकतो आज रांजणगावला, कारण आमचं भरपूर दिवसापासून चाललं आहे की आपल्याला रांजणगावच्या गणपतीला जायचं आहे जायचं आहे जायचं आहे. तर आज नवीन वर्षाचं औचित्य साधून आपण महागणपती जो आहे रांजणगावचा त्या गणपतीला पण जाऊ शकतो. म्हणजे अजून प्लॅनिंग फिक्स नाही आहे, पण जाऊ शकतो. तर तुम्हाला जर गेलोच तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती तो ब्लॉग पाहायला भेटेलच लवकरच. आणि लाईव्हसुद्धा तिथं जर गेलो तर आम्ही लाईव्हसुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल थोडाफार. त्यामुळे चला मित्रांनो, आता लाईव्ह मी बंद करतो. सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या मंगलमय अशा शुभेच्छा. तर चला मित्रांनो, धन्यवाद सर्वांना. गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वजण. Thank you.